अटल सेतूवरून आशिष शेलार आणि अनिल देशमुख यांच्यात विधानसभेत श्रेयवादाची लढाई. फडणवीसांनी मुख्यमंत्री असताना अटल सेतूसाठी परवानगी मिळवल्याचा शेलारांचा दावा, तर अटल सेतूची सुरुवात आमच्या सरकारनं केल्याचं देशमुखांचं प्रत्युत्तर. कापसाला चौदा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे या मागणीसाठी शरद पवार गटाचे आमदार सुनील भुसारा आक्रमक, गळ्यात कापसाची माळ घालून सरकारचा नोंदवला निषेध. अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी कांदा आणि कापसाच्या प्रश्नावरून विधिमंडळाच्या पायऱ्यांवर विरोधकांचं आंदोलन, हातात कापसाच्या माळा आणि पोस्टर घेऊन विरोधकांची घोषणाबाजी. महायुतीच्या वर्तमानपत्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्वागताच्या जाहिरातीतून खासदार भावना गवळींचा फोटो गायब. जाहिरातीत पालकमंत्री संजय राठोड यांच्यासह सर्व आमदारांचे फोटो. महाविकास आघाडीची भीती असल्यानं नरेंद्र मोदी वारंवार Maharashtra त येतात, ते पोहरादेवीला येतात, मात्र पोहरादेवी त्यांना प्रसन्न होणार नाही, संजय राऊतांची मोदींच्या दौऱ्यावर टीका. यवतमाळमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यक्रमासाठी अमाप खर्च, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचा आरोप. रवींद्र वायकरांवर खोटे गुन्हे दाखल केले होते हे सिद्ध झालं, संजय राऊतांची टीका. तर ठाकरेंच्या शिवसेनेत आता केवळ हम दो हमारे दो असंच राहणार, नितेश राणेंचा पलटवार. नरेंद्र मोदी आणि बाळासाहेबांचं नातं काय हे Maharashtra ला माहिती, बाळासाहेबांनी कधीही हिंदुत्वाशी तडजोड केली नाही म्हणून इतके वर्ष युती होती, ते नातं टिकवण्याचं काम उद्धव ठाकरे यांना जमलं नाही, नितेश राणेंची ठाकरेंवर टीका. फडणवीसांमध्ये हिंमत असेल तर पोलिसांचा अवमान करणाऱ्या नितेश राणेंविरोधात कारवाई करावी, भिवंडी तालुक्यातील जनसंवाद यात्रेतून सुषमा अंधारेंचा फडणवीसांसह नितेश राणेंवर हल्लाबोल. लोकशाहीत जनतेला घाबरणारं हे सरकार नाही, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचा सरकारवर हल्लाबोल. तर मोदींच्या यवतमाळ दौऱ्यासाठी प्रशासन कामाला लावलं, पटोलेंचा आरोप. अमित शाह हल्ली घराणेशाहीवर बोलतात, जय शाह आपले चिरंजीव आहेत, त्यामुळेच ते भारतीय क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष, संजय राऊतांची अमित शहांवर टीका. सोबत असलेले आमदार फुटण्याची भीती असल्यानं अजित पवारांचा आमच्याकडील आमदारांना फोन, रोहित पवारांचा गौप्यस्फोट. मला अडचणीत आणण्यासाठी अजित पवारांनी माझ्या मतदारसंघातील एका गुंडाला जवळ केलं, अजित पवारांना असं करण्याची गरज काय, रोहित पवारांचा सवाल. अहमदनगरमध्ये तलाठी भरती प्रक्रियेत भ्रष्टाचार झाल्याची रोहित पवारांची टीका, तर पुरावे दे अन्यथा कायदेशीर प्रक्रियेला समोर जा, राधाकृष्ण विखे पाटलांची प्रतिक्रिया. कार्यवाहीसाठी आलेल्या निवेदनांवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची बनावट स्वाक्षरी आणि शिक्के असल्याचं उघड, मुख्यमंत्री सचिवालयाकडून मरीन लाईन्स पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. पुण्यातील निलेश राणेंची मालमत्ता पोलिसांकडून सील, डेक्कन भागात असलेल्या आर डेक्कनच्या जागेचा तब्बल तीन कोटी सत्याहत्तर लाख त्रेपन्न हजार रुपयांचा कर थकवल्यानं अतिक्रमण विभागाची कारवाई. आमदार निलेश लंकेंची भूमिका दोन राष्ट्रवादींना साजेशी, लंकेंच्या पोस्टरवर अजित पवार, शरद पवारांचाही फोटो. लंके आगामी लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्यानं दोन्ही गटांचे पर्याय खुले ठेवल्याची राजकीय वर्तुळात चर्चा.
सुप्रिया सुळे बारामती तालुक्याच्या दौऱ्यावर. भिगवण चौकातील पक्ष कार्यालयात सुप्रिया सुळेंचा जनता दरबार. भाजप अध्यक्ष जे पी नड्डा चार मार्चला नागपूर दौऱ्यावर. भाजप युवा मोर्चाच्या राष्ट्रीय अधिवेशनाला मार्गदर्शन करणार. इक्बाल सिंग, अश्विनी भिडे यांची बदली अटळ. राज्याची मागणी निवडणूक आयोगानं फेटाळली. तीन वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक काळ पदावर असलेल्या महापालिका आयुक्त, अतिरिक्त आयुक्तांच्या बदल्या करण्याचा आदेश निवडणूक आयोगानं गेल्या आठवड्यात दिला होता. मुंबईत डीप क्लिनिंगच्या नावाखाली शोबाजी करत पाण्याची उधळपट्टी. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंची टीका. भिवंडीतील संकेत भोसले हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा द्या, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची मागणी. भिवंडीमध्ये पीडित कुटुंबियांची घेतली भेट. किसान सभेच्या शिष्टमंडळाची बैठक संपन्न. सरकारला तीन दिवसांचा अल्टिमेटम, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. आगामी लोकसभा निवडणुकीत जनता दल Maharashtra एनडीए सोबत देवेगौडांची पंतप्रधान मोदी आणि अमित शहांची सकारात्मक चर्चा. भाजपकडून तेवीस लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक निरीक्षकांची घोषणा. गिरीश महाजनांकडे उत्तर पूर्व, पंकजा मुंडेंकडे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी, तर मुनगंटीवार यांच्याकडून बीड लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी. भाजप त्यांच्या सर्वच खासदारांमध्ये बदल करतायत. काही सरकारी अधिकाऱ्यांना भाजप तिकीट द्यायच्या तयारीत, अंबादास दानवेंची माहिती. शरद पवारांनी सुप्रिया सुळेंना निवडून आणून दाखवावं आणि ठाकरे गटानं राज्यात एक तरी जागा जिंकून दाखवावी, मंत्री गिरीश महाजनांचं थेट आव्हान. पंचवीस वर्षापासून खासदार आहे, अनेक दिग्गजांना मतदारसंघात धूळ चारली, भावना गवळींचं विधान. तर संसदेत महिला आरक्षणाचा कायदा होत असताना मला उमेदवारी न देण्याचा विचार येऊच कसा शकतो, भाजप भावना गवळींचा भाजपा वरिष्ठांना सवाल. राष्ट्रवादी अजित पवार गटात शिरूर लोकसभेची जागा लढवणार. अजित पवार, सुनील तटकरे आणि मुख्यमंत्र्यांमध्ये काल रात्री उशिरा झालेल्या बैठकीत निर्णय. बैठकीला शिवसेनेकडून इच्छुक शिवाजीराव आढळराव पाटील देखील उपस्थित. पिसेच्या उदंचन केंद्रात सोमवारी लागलेल्या आगीमुळे संपूर्ण मुंबईत पाच मार्चपर्यंत पंधरा टक्के पाणी कपात. काल मध्यरात्रीपासून पाणी कपात लागू. मुंबईत लवकरच दहा टक्के पाणी कपात लागू होण्याची शक्यता. मागील वर्षीच्या तुलनेत धरणांमध्ये सहा टक्के कमी साठा. मुंबईतील पाणी वाटपाची श्वेतपत्रिका काढा, तसंच फसलेल्या चोवीस तास पाणी योजनेची चौकशी करा, आशिष शेलारांची मागणी. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर लोणावळा घाट उतरताना खोपोली एक्झिट मार्गात बदल. मुंबईला येण्यासाठी डाव्या बाजूनं तर खोपोलीला जाण्यासाठी उजव्या बाजूनं आता जावं लागणार. उत्तन सागरी पोलीस ठाणे हद्दीत म्यानमारच्या आठ नागरिकांना अटक. म्यानमारच्या नागरिकांकडे भारतात वास्तव्याची कागदपत्र नव्हती. गुजरातच्या पोरबंदर समुद्रात तीन हजार तीनशे किलो ड्रग्जचा साठा सापडल्यानं पोलीस ॲक्शन मोडवर.
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर भरधाव टँकरची तीन वाहनांना धडक. अपघातात पोलीस व्हॅनमधील दोन पोलीस कर्मचारी किरकोळ तर टँकर चालक गंभीर जखमी. पुण्याजवळच्या कुरकुमजवळ बनलेल्या ड्रग्जची लंडनमध्ये तस्करी. दोनशे ऐंशी कोटींचे एकशे चाळीस किलो ड्रग्ज फूड कुरिअरमधून रवाना. पिंपरी चिंचवडमध्ये पाचशेच्या बनावट नोटा छापणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. प्रिंटिंग मशीनसह सहा आरोपींना रंगेहात अटक.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.